आज आपण गाजराच्या पुऱ्या बनवायला शिकणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. प्रथम सर्व गाजरे धुवून किसून घ्या. आता गाजराचा किस मोजून एका जाड बुडाच्या भांड्यात किंवा कढईत घ्या. ज्या मापाने किस मोजून घेतला त्याच मापाने किसाच्या अर्धा इतका गूळ घालून कढई गॅसवर ठेवा. गॅस सुरू करा. गूळ आणि गाजर एकजीव होईपर्यंत मिश्रण हलवत राहा. एकजीव झाले की गॅस बंद करा. मिश्रण थंड झाले की त्यात तीन टीस्पून बारीक रवा घाला. टीप: तुम्हाला पुरी कडक नको असेल तर रवा स्किप करू शकता. मिश्रणामध्ये मावेल इतकेच गव्हाचे पीठ घाला. थोडे तेलाचे मोहन घालून मळून घ्या. पाण्याचा वापर आवश्यक असेल तरच करा. अशा प्रकारे तेलाचा हात लावून पीठ चांगले मळून घ्या. पीठ घट्ट मळून घ्या. महत्त्वपूर्ण टीप एक, पीठ चपातीच्या पिठासारखे खूप मऊ झाल्यास पुरी चामट होऊ शकते. दोन, तुम्हाला पुरी मऊ हवी असल्यास तुम्ही पिठात बेसन घालू शकता. या पिठाचे तुम्हाला पुरीचा आकार लहान किंवा मोठा हवा त्याप्रमाणे गोळे बनवून त्याच्या पुऱ्या लाटा. महत्त्वपूर्ण टीप: मऊ पुऱ्या हव्या असल्यास त्या जाडसर लाटा. दोन, कडक कुरकुरीत हवी असल्यास पुरी पातळ लाटा. सर्व पुऱ्या लाटून झाल्यानंतर कढईत तेल तापायला ठेवा. तेल चांगले कडकडीत तापले की त्यात पुरी तळून घ्या. पुऱ्या बदामी रंगावरच तळा. टीप: जास्त लालसर होईपर्यंत तेलात टाकू नका, नाहीतर त्या कडक होतील. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा गाजराच्या पुऱ्या बनवून पहा. कमी साहित्यात पौष्टिक व अतिशय चविष्ट बनतात. बनवून कशा झाल्या ते कॉमेंट्स करून नक्की कळवा. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching and take care.